हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे काळं तिखट किंवा काळा मसाला म्हणू शकता तुम्ही, साठवणी साठवणुकीचं तिखट वर्षभरासाठी. तर त्यासाठी मी हे बघा ही चपाटा मिरची घेतलेली आहे एक किलो, लवंगी मिरची अर्धा किलो घेतलेली आहे, बॅडगी मिरची घेतलेली आहे अर्धा किलो, वाळलेला कांदा अर्धा किलो घेतलेला आहे, पांढरा कांदा आहे हा, धणे घेतलेले आहेत अर्धा किलो, खोबरं घेतलेलं आहे अर्धा किलो, मोहरी घेतलेली आहे पाव किलो, हळकुंड घेतलेले आहेत दोनशे ग्रॅम, मेथ्या घेतलेल्या आहेत वीस ग्रॅम, खसखस घेतलेली आहे पन्नास ग्रॅम, जिरे घेतलेले आहेत अडीचशे ग्रॅम, शहा जिरे घेतलेले आहेत वीस ग्रॅम, लवंग घेतलेत वीस ग्रॅम, काळी मिरी घेतली वीस ग्रॅम, दालचिनी वीस ग्रॅम घेतलेली आहे, तमालपत्र घेतलेलं आहे पन्नास ग्रॅम, बडी वेलची घेतली आहे वीस ग्रॅम, वेलदोडे घेतलेले आहेत वीस ग्रॅम, जायफळ घेतलेलं आहे दोन नग, जावित्री घेतली आहे वीस ग्रॅम, रामपत्री घेतलेली आहे वीस ग्रॅम, चक्रीफूल वीस ग्रॅम, दगडफूल वीस ग्रॅम, त्रिफळ घेतलेलं आहे वीस ग्रॅम, नागकेशर घेतले वीस ग्रॅम, कापूरचिनी घेतलेली आहे वीस ग्रॅम. तर आता आपण हे सर्व मसाले भाजून घेणार आहोत. तर मी दाखवते एक एक करून. तर हे बघा, पहिल्यांदा मी खसखस घेतलेली आहे थोडीशी भाजायला. खसखस आपल्याला भाजून घ्यायची आहे व्यवस्थित. आता भाजून झाली खसखस काढून घेते मी एका पाटीमध्ये. आता याच कढईमध्ये आपण ही मोहरी मोहरी भाजून घेणार आहोत. पाव किलो मोहरी, ही बारीक मोहरी आहे. मोहरी आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. बघू शकताय मस्त मोहरी छान भाजून घेतलेली आहे.
काढून घेऊयात आता मोहरी. आता मेथी दाणे भाजून घेऊयात आपण. हे मसाले आपल्याला थोडे थोडेसेच भाजायचे आहेत, फार करपवायचे नाही आहेत. तर मेथी आपल्याला मस्त भाजून घेऊयात. दोन जायफळ घेतलेले ती कुटून घेते मी थोडीशी. मेथ्या आपल्या भाजून झालेत आता. मेथ्या काढून आता जिरे भाजणार आहे मी. व्हिडिओच्या सुरुवातीला मी प्रमाण सांगितलेलं आहे तुम्हाला, काय काय मसाले घेतले आणि किती प्रमाणात घेतले ते. तर हे आपण जिरे भाजून घेतलेले आहेत, आता काढून घेऊयात. आता आपण शहाजिरे भाजून घेऊयात. शहाजिरे मस्त भाजून झालेले आहेत, काढून घेऊयात. आता हिरवी वेलची घालणार आहे मी भाजायला कढईमध्ये. तर त्यानंतर मसाला वेलची मोठी, तीही मस्त भाजून घेऊयात. त्यानंतर हे जायफळ कुटलेलं ते जायफळ पण घालून घेते मी या कढईत. आता दालचिनीचे तुकडे करून घेऊयात आपण आणि दालचिनी पण भाजून घ्यायची आपल्याला. त्याचबरोबर ही रामपत्री घालते मी, बघू शकताय. ही जावित्री घालते, जायपत्री किंवा जावित्री म्हणू शकता तुम्ही. ही चक्री फूल घालते. हे पण छान भाजून घेतले, आता काढून घेऊयात आपण. आता याच कढईमध्ये आपण हे नागकेशर घेतलेलं आहे, नागकेशर घालून घेते मी, वीस ग्रॅम घेतले. लवंगा घालून घेते. त्याच कढईत आपण हे त्रिफळ घालून घ्यायचंय आणि कापूरचिनी आणि त्रिफळ घालून घेतलं, ते छान भाजून घेऊयात, सर्व काढून घेऊयात आता भाजल्यानंतर.
आता थोडंसं तेल घालणार आहे मी या कढईमध्ये आणि आपल्याला दगडफूल चांगलं भाजून घ्यायचं या तेलावरती. दगडफूल छान भाजून घेतलं, बघू शकताय तुम्ही. आता याच कढईत थोडंसं तेल घालणार आहे मी आणि तमालपत्र भाजून घ्यायचेत आपल्याला चांगले. तेलावरती परतून घ्यायचे तमालपत्र. तमालपत्र मी काढून घेते आता. आता थोडंसं तेल गरम करत ठेवून त्यामध्ये आपण धणे भाजून घेणार आहोत. हे अर्धा किलो धणे आहेत तर मी दोन बॅचमध्ये भाजणार आहे. बघू शकताय धणे भाजून झालेत आपले. आता आपण कांदा भाजून घेणार आहोत. हा पांढरा कांदा आहे, हा रेडीमेड आणलेला आहे मी, तर तो कांदा भाजून घेऊयात आपण थोड्या तेलावरती. पांढरा कांदा गुंडका पांढरा कांदा चांगला ब्राऊन कलरवर भाजून घ्यायचा आहे आपल्याला, बघू शकताय तुम्ही. ब्राऊन कलरवर कांदा चांगला भाजून घेतलाय घेतलाय आता आता काढून घेतलं कांदा. आता तेल गरम करत ठेवलेलं आहे मी. आता यामध्येच आपल्याला हळकुंड तळून घ्यायचे आहेत आणि उरलेलं तेल आपल्याला तसंच मसाला कुटताना लागणार आहे, म्हणून मी जरा जास्त तेल घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता या तेलामध्येच आपण हळकुंड तळून घेऊयात. हे हळकुंड मी कुटून घेतलेले आहेत, दोन दोन तुकडे करून, बघू शकताय. तेल गरम झाले का बघूयात, थोडासा हळकुंडाचा तुकडा टाकून. तेल चांगलं गरम झाले, आता हळकुंड सोडून घेते मी तेलामध्ये.
मस्त हळकुंड तळून घेतली आहे, बघू शकताय. छान असं हळकुंड तळून घ्यायची. थोडासा हळकुंडाचा कलर चेंज होतो. आता काढून घेऊयात आपण हे तेलामध्ये टाकलेले हळकुंडे. आता हा खडा हिंग आहे, हिंगाचे खडे घेतलेले आहेत. ते हिंगाचे खडे पण आपण थोड्या तेलावर चांगले तळून घेऊया तेलामध्ये. आता हे मी गॅस बंद करणार आहे आणि थोडंसं तेल ठेवलं आहे मी. ते तेल आपण मसाल्यासाठी थंड करून घेणार आहोत. आणि या तापलेल्या कढईमध्ये थोडंसं तेल टाकून आता आपण खोबऱ्याचे काप भाजून घेणार घेणार आहे. बघू शकताय, मस्त थोड्या तेलावरती खोबरं छान भाजून घेते मी. आता काढून घेऊयात खोबरं. अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे मी, बघू शकताय. ही चपाटा मिरची घेतलेली आहे, तर ही थोडीशी जाड असते आणि याने भाजी आपली घट्ट होते, छान मसाला होतो याने आणि फार तिखट नसते ही मिरची, मध्यम. आणि आमच्यात फार तिखट खात नाहीत म्हणून मी या मिरच्या वापरते. तुम्ही दुसऱ्या कोणत्याही मिरच्या घेऊ शकता, तुमच्याकडच्या भेटतात त्या मिरच्या घ्या. आणि तिखटपणासाठी मी ही लवंगी मिरची घेतलेली आहे अर्धा किलो, बघू शकता. ही लवंगी मिरची थोडी तिखट असते म्हणून घेतली. आणि ही बेडगी मिरची घेतलेली आहे अर्धा किलो. याने आपल्या भाज्यांना कट छान येतो, कलर सुंदर येतो एकदम काळ्या तिखटाचा, म्हणून ही बेडगी मिरची वापरायची थोडीशी.
आता या मिरच्यांना थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता मी गॅसवर भाजून घेते या मिरच्या मोठ्या एका पाटीमध्ये. बघू शकताय तुम्ही, मस्त मिरच्या भाजून घेतलेल्या. बघू शकता सगळ्या सगळ्या मिरच्या मी अशा मस्त भाजून घेतलेल्या आहेत तेल लावून. आणि हे खडा मीठ घेतलेलं आहे मी, मोठं मीठ, मोठं मीठ घालायचं, खडा मीठ काळ्या तिखटामध्ये. आणि हे कुटून आणणार आहे आता मी. बघू शकताय मस्त आपला को मसाला कुटत आहे काळा तिखट. काळा तिखट मी करून आणलेला आहे. आता ही स्वच्छ भरणी घेतलेली आहे मी, चिनी मातीची भरणी. यात आपलं काळं तिखट वर्षभर अगदी व्यवस्थित राहतं. बघू शकताय स्वच्छ कोरडी भरणी घेतलेली आहे. आता आपण हे काळं तिखट यामध्ये भरून घेणार आहोत. बघू शकता काळा मसाला पूर्ण भरून घेतलेला आहे मी या बरणीमध्ये. आणि हे हिंगाचे खडे आहेत. हे हिंगाचे खडे ठेवल्यानंतर आपल्या काळ्या तिखटाला जाळी वगैरे लागत नाही, कारण हे वर्षभर आपल्याला टिकवायचं आहे. तर त्यामध्ये हिंगाचे दोन खडे घालायचे. आणि बघू शकताय माझ्या काळ्या तिखटाला थोडंसं जास्त तेल घातलेलं आहे मी. असा थोडा थोडासा तेलकट काळा मसाला करून घेतलेला आहे, कारण फार कोरडा केल्यानंतर पण त्याला जाळी लागण्याची शक्यता असते. बघू शकताय मस्त असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला आणि कलर पण किती सुंदर आला आहे बघू शकताय. तेलकट आहे हा मसाला थोडासा. आणि एका पेपर झाकून मी आता झाकण टाकून घेणार आहे. या पेपराच्या ऐवजी तुम्ही एखादं कापडसुद्धा बांधून घेऊ शकता, काही हरकत नाही.
आणि याला अजिबात ओला हात वगैरे लावायचा नाही. आणि हे रोज वापरण्यासाठी मी एका काचेच्या बरणीमध्ये काळा मसाला भरून ठेवलेला आहे, बघू शकताय. आणि किती सुंदर काळा मसाला तयार झालेला आहे, एकदम कलर पण खूप छान आलेला आहे. तर कसा वाटला काळा मसाला, काळा मसाला मसाला बनवण्याची पद्धत कशी वाटली मला कमेंट करून सांगा.